आज रोजी खालील मार्गावर पुलावर पाणी आल्याने खालील मार्गावरील ST बस वाहतूक बंद आहेत. उदगीर देगलूर मार्गावरील करजखेल येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने उदगीर देगलूर मार्गावरील वाहतूक बंद आहे. उदगीर ते हानेगाव मार्गे हंगरगावरील सावरगाव ते हंगरगामधील गडसुबाई तांडा येथील पुलावर पाणी आल्यामुळे उदगीर हानेगाव मार्गे हंगरगा वाहतूक बंद झाली आहे. सदरची वाहने हानेगाव एकंबा मुरकी मार्गाने फिरवली आहेत.
लाईट लावून घ्या. फोकस लावून घ्या.
उदगीर होकर्णा या मार्गावरील भवानी दापका येथील पुलावर पाणी असल्यामुळे उदगीर होकर्णा उदगीर हानेगाव मार्गे बोंथी वाहतूक बंद झाली आहे.
मी नाही.
सदरचे वाहन खेरडा डोंगरगाव एकंबा मुरकी या मार्गे फिरवण्यात आले आहे. माणकेश्वर उदगीर या मार्गावरील इंद्राड येथील पुलावरून पाणी वाहत आहे. सदरचा मार्ग बंद आहे. अहमदपूर अंधोरी मार्ग पावसामुळे बंद आहे.
आज या ठिकाणी उदगीर तालुक्यामधले धडकनाळ आणि बोरगाव या दोन्ही परिसरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर ज्येष्ठ शेतकरी या ठिकाणचे सांगतात की 2003ला परिस्थिती झाली होती, त्यापेक्षाही कित्येक विदारक परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झाली. प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे. जवळपास 2 फूट 3 फूट शेती खचून वाहून या ठिकाणी गेलेली आहे. जनावरांचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याच प्रमाणात शेळ्या मेंढ्या वाहून या ठिकाणी गेलेल्या आहेत. कित्येक घरामध्ये अन्नधान्याचं नुकसान, किचनमधलं कपडे लत्ता काहीच या ठिकाणी राहिलेलं नाही. प्रचंड असं मोठं नुकसान आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना, सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती असणार आहे की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ यांना दिलासा देण्याचं आपण या ठिकाणी धाडस दाखवावं अशी विनंती या ठिकाणी असणार आहे. धन्यवाद.